D N A news Nashik, शोध सत्याचा.
काही महिन्यांपूर्वी नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सात वरील द्वारका सर्कल ते नाशिक रोड दरम्यानच्या रस्त्याचं काम करण्यात आलं होतं. या रस्ते कामासाठी तब्बल एकोणावीस कोटी बेचाळीस लाख रुपयांचा निधी खर्च करून हा रस्ता अस्तरीकरण करण्यात आला. मात्र काही अवघ्या महिन्यातच या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यावर लहान मोठे खड्डे पडल्यानं या ठिकाणी लहान मोठे अपघात मोठ्या प्रमाणावर वाढलेत. यामुळे नाहक त्रास वाहनधारक आणि स्थानिकांना सहन करावा लागत असल्यानं आता याकडे खासदार राजाभाऊ वाजे यांनी करडी नजर टाकत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालय, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि राष्ट्रीय महामार्ग विभागाला खडे बोल सुनावले. रस्त्याच्या अस्तरीकरण कामाच्या दर्जाची तपासणी करा असे निर्देश केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालय आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांना पत्राद्वारे त्यांनी दिले असून कामाच्या दर्जामध्ये उणीवा आढळून आल्यास संबंधित ठेकेदारावर कार्यवाही करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणी पंधरा दिवसांमध्ये कार्यवाही करून रस्ता सुस्थितीत करावा, अन्यथा आक्रमक पवित्रा घेतला जाईल असा सूचना वजा इशारा खासदार राजाभाऊ वाजे यांच्याकडून देण्यात आलाय. दरम्यान एकोणावीस कोटी बेचाळीस लाख रुपये खर्च करून अस्तरीकरण करण्यात आलेला हा रस्ता अवघ्या काही महिन्यातच खराब झाल्यानं रस्ते कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. तर थेट खासदारांनीच आता आक्रमक पवित्रा हाती घेतल्यानं या रस्ते कामाचा कॉन्ट्रॅक्ट घेतलेल्या आनंद कॉन्स्ट्रिवेल या कंपनीला देण्यात आलेल्या रस्ते कामाचा दर्जा तपासण्यासोबतच या कामात त्रुटी आढळून आल्यास या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्यात येणार का आणि ठेकेदारावर कठोर कार्यवाही होणार का हे बघणं आता यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.